नगरपालिकेच्या निवडणुकांचा कालच निकाल लागलेला आहे आणि एक ऐतिहासिक आणि अभूतपूर्व असं यश भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे. आणि आज सर्व नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक यांना भेटण्यासाठी राज्याचे जननेते, लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी आपणा सगळ्यांना विनंती करेल की जोरदार टाळ्या वाजवून आपल्या देवेंद्र करावं. या जिल्ह्यामध्ये सातत्यानं त्या ठिकाणी प्रयत्नांची पराकाष्ठा करत या निवडणुकांमध्ये जान ओतणारे राज्याचे महसूल मंत्री आणि आपल्या सगळ्यांचे पालकमंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे या ठिकाणी आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी उपस्थित झाले आहेत. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे आपण या ठिकाणी अभिनंदन करावं. या ठिकाणी आपले आमदार सन्माननीय डॉक्टर आशिषजी देशमुख, चरणसिंगजी ठाकूर, समीरजी मेघे, आपले जिल्हाध्यक्ष आनंदरावजी राऊत, मनोहरजी कुंभारे, या ठिकाणी उपस्थित आपले माजी आमदार सन्माननीय टेकचंदजी सावरकर, राजूजी पारवे, आदरणीय अशोकराव मानकर, सुधाकरराव कोहळे, मल्लिकार्जुनजी रेड्डी, सुधीरजी पारवे, आपले निवडणूक प्रमुख अरविंदजी गजभिये यांनाही मी विनंती करेल की त्यांनी मंचावर यावं आणि आपले निवडणूक प्रभारी प्रवीणजी दटके यांनाही विनंती करेल की त्यांनी सुद्धा मंचावर यावं. मी नागपूर जिल्हा ग्रामीणच्या वतीनं, दोन्ही जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं आणि बावनकुळे साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि देवेंद्रजी, या निवडणुकीची तयारी सातत्यानं गेल्या 3-4 वर्षापासून आपल्या सर्व नगरपालिका, नगरपंचायत क्षेत्रामध्ये सुरू होती. आदरणीय बावनकुळे साहेबांनी अनेक नवीन नगरपंचायती त्या ठिकाणी तयार केल्या आणि कार्यकर्ते सातत्यानं निवडणुकीची वाट पाहत होते.
निवडणूक लागण्यापूर्वीच आपण त्या ठिकाणी संघटनेला अतिशय महत्त्व देत प्रभाग रचना, वॉर्ड रचना आणि एकंदर संघटन मजबूत करण्यासाठी पूर्ण प्रयत्न केले. माननीय बावनकुळे साहेबांनी आपल्या 27 नगरपालिका नगरपंचायत क्षेत्रामध्ये कार्यकर्त्यांचे मेळावे त्या ठिकाणी आयोजित केले आणि प्रत्येक नगरपालिका नगरपंचायतमध्ये 1000, 1500, 2000 कार्यकर्त्यांचे मेळावे हे निवडणूक लागण्यापूर्वी नागपूर जिल्ह्यामध्ये संपन्न झाले. निवडणूकमध्ये अनेक लोक त्या ठिकाणी उमेदवारीसाठी इच्छुक होते, पण आपण निर्णय घेतला, बावनकुळे साहेबांनी निर्णय घेतला की सर्वेच्या आधारावर आपण या ठिकाणी नगराध्यक्षांना उमेदवारी देऊ आणि निश्चितपणे एक अतिशय चांगला सर्वे नागपूर जिल्ह्यामध्ये संपन्न झाला आणि या सर्वेच्या आधारावरच 100% तिकिटा देण्याचं काम, उमेदवारी देण्याचं काम आदरणीय बावनकुळे साहेबांनी या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. आणि त्यानंतर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुद्धा आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष मनोहरराव कुंभारे, आनंदराव राऊत, अरविंदजी गजभिये, मी हे प्रवीण दटके यांच्या नेतृत्वामध्ये सातत्यानं त्या ठिकाणी प्रवास करत होतो. प्रत्येक ठिकाणी चांगलं पॅनल सेट करण्याचा आपण प्रयत्न केला, पण दुर्दैवानं एक गोष्ट या निवडणुकीमध्ये लक्षात आली की ज्यांना आपण तिकिटा देऊ शकलो नाही असे काही लोक हे दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन त्या ठिकाणी तातडीनं उमेदवार म्हणून उभे झाले. त्यांनाही रोखण्याचा प्रयत्न आपण अनेक ठिकाणी केला, कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक ठिकाणी चांगलं पॅनल उभं झालं आणि त्यानंतर प्रचाराचा धूमधडाका आपण लावला. बावनकुळे साहेबांनी हेलिकॉप्टर घेऊन या ठिकाणी सर्व नगरपालिका नगरपंचायत क्षेत्रामध्ये जाहीर सभा घेण्याचं काम केलं आणि 5-5 हजार लोकांच्या मोठ्या सभा नागपूर जिल्ह्यामध्ये झाल्या. आपण सुद्धा आपला अमूल्य वेळ नागपूर जिल्ह्यामध्ये दिला आणि उमरेड आणि वाडी या दोन ठिकाणी आपली जाहीर सभा झाली आणि दोन्ही ठिकाणी प्रचंड बहुमतानं आपले नगराध्यक्ष हे पूर्ण मेजॉरिटीसह निवडून आले.
त्या ठिकाणी अनेक कॉर्नर मीटिंग झाल्या, गावागावामध्ये रॅल्या निघाल्या आणि पूर्ण ताकदपणाला झोकत या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. अनेक ठिकाणी आपण प्रभारी नेमले होते आणि या सगळ्या प्रभारांनी त्या त्या नगरपालिका, नगरपंचायत क्षेत्रामध्ये जाऊन अतिशय उत्कृष्ट कामगिरी बजावली आणि एकेका वोटरकडे चार चारदा जाऊन त्या ठिकाणी आपल्या सगळ्या मतदारांना भारतीय जनता पार्टीला मतदान करण्यासाठी प्रोत्साहित केलं. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी ठरली ती अशी होती की केंद्रात सत्ता आहे आणि त्याही पेक्षा राज्यात देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, आपल्या जिल्ह्याचे मुख्यमंत्री आहेत आणि आपले पालकमंत्री आहेत. या दोन निकषाच्या आधारावर मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसार झाला. लोकांना हे पटलं की मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे, पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचे आणि त्यामुळे आपल्या नगरपालिका क्षेत्राचा विकास हा निश्चितपणे आपण जे आश्वासनं दिले त्याच्या आधारावर होईल, हा विश्वास मतदारांना पटला आणि ट्रिपल इंजिनचं सरकार हा मेन त्या ठिकाणी हेडलाईन घेऊन आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रचार आणि प्रसार केला आणि नागपूर जिल्ह्याला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं यश हे निश्चितपणे मिळालेलं आहे. हे यश आपल्या चरणी आम्ही त्या ठिकाणी अर्पण करतो आणि या ठिकाणी उपस्थित सर्व नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका यांच्या मार्फत मी आपल्याला विनंती करेल की एकूण 317 नगरसेवक निवडून आणण्याचं काम आपण केलेलं आहे आणि 27 पैकी 22 ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष निवडून आले. 27 पैकी 24 ठिकाणी महायुतीचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी झाले. काँग्रेस केवळ एका ठिकाणी नगराध्यक्ष आपला बसवू शकला आणि एक ठिकाणी बुटीबोरी आपलीच जागा होती, आपलेच लोक निवडून आले आहेत. जे गोंडवाना गणतंत्र पार्टीमध्ये आहेत तेही लवकरच भारतीय जनता पार्टीकडे येतील आणि समीर भाऊला त्या ठिकाणी पूर्ण मदत करायला सांगतील. आणि त्यामुळे एक फक्त काटोलची आणि एक मोहप्याची दोन जागा सोडल्या तर सगळ्या ठिकाणी नेत्रदीपक विजय हा निश्चितपणे मिळालेला आहे. या सर्व नगरसेवक आणि सर्व नगराध्यक्षांच्या वतीनं मी आपणाला विनंती करेल की आता मोठ्या प्रमाणात विकासाचा निधी देत चांगलं प्रत्येक नगरपालिका क्षेत्राचं प्लॅनिंग करत एक विकासाचा अजेंडा पुढच्या काळामध्ये राबवण्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं. आदरणीय बावनकुळे साहेबांना मी विनंती करेल की ते या ठिकाणी या निवडणुकीबद्दल मार्गदर्शन करतील.
गोंदियाला जायचं मला माहिती आहे. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आज नागपूर जिल्ह्याच्या संपूर्ण मतदारांचे आणि नागरिकांचे मी आभार मानतो. नागपूर जिल्ह्याच्या जनतेने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार, आपले मुख्यमंत्री देवेंद्र यांचं सरकार, डबल इंजिन सरकारवर विश्वास ठेवून प्रचंड बहुमताने आपल्याला 317 नगरसेवक, 22 नगराध्यक्ष या ठिकाणी दिले. विकसित नागपूर जिल्हा करण्याकरता मतदान झालं. आपण देवेंद्रजी, महाराष्ट्राच्या विकासाचा जो आपण संकल्प केला, विकसित महाराष्ट्र 2029, विकसित महाराष्ट्र 2035, विकसित महाराष्ट्र 2048, हे जे मॉडेल महाराष्ट्राला दिलं, असंच मॉडेल आम्ही नागपूरमध्ये तयार करण्याचा या ठिकाणी विश्वास जनतेला दिला. आम्ही जनतेला सांगितलं की 2029चं नागपूर कसं असेल, 2035चं कसं असेल, 2047चं कसं असेल, या आधारावर मतं मागितले. खरं तर फार मोठं यश या ठिकाणी मिळालं आहे आणि जनतेला माननीय देवेंद्रजीवर, माननीय नितीनजीवर विश्वास आहे की माननीय देवेंद्रजी, नितीनजी या जिल्ह्याला, या शहराला आंतरराष्ट्रीय शहर बनवतील, आपल्या जिल्ह्याच्या विकासाकरता प्रचंड मजबूती देतील, या विश्वासाने जनतेला त्या ठिकाणी मतदान केलं. 2014 ते 19 हा काळ जनतेने आपला बघितला, मधला काळही जनतेने बघितला आणि आत्ताचा काळ आपण या ठिकाणी पालकमंत्री असताना, मधल्या काळात देवेंद्रजी पालकमंत्री होते तेव्हा आपल्या सर्वांना ज्या पद्धतीने देवेंद्रजींनी मजबूती दिली, पूर्ण विकास निधी DPCचा माझ्या माध्यमातून या ठिकाणी जिल्ह्याच्या मजबूतीकरता दिला. आणि आता तर मला या गोष्टीचा अभिमान आहे, मी आता हेडवाईज सांगत नाही, पण यावर्षी नागपूर जिल्ह्याला देवेंद्रजींनी 6,500 कोटी रुपये या जिल्ह्याच्या विकासाकरता वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून दिले आहे. इरिगेशन, रस्ते त्या ठिकाणी सर्वच योजनेमध्ये. आणि आता तर आपण या ठिकाणी जे DPC आपल्याकडे आहे, यावर्षी महाराष्ट्रातल्या सर्वात चांगल्या पद्धतीचं अनुदान ते 1250 कोटी रुपयाची DPC Nagpur जिल्ह्याची माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आपल्याला दिली. त्यातनं आपल्या जिल्ह्याच्या विकासाचा आपण संकल्प करणार आहोत. मी जास्त वेळ घेणार नाही. मी खरं तर या ठिकाणी जनतेचे आभार मानताना भारतीय जनता पार्टीच्या आपल्या संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांचे, आपल्या सर्व पदाधिकाऱ्याचे मनापासून आभार मानतो. खरं तर आपल्या सर्वांच्या मेहनतीमुळे आज या ठिकाणी पक्षाला दिवस आले आहे. या ठिकाणी आपले डॉक्टर पोद्दारजी, सुधाकर कोळेजी, आपले सागर मेघेजी, आपले आशिष देशमुखजी, आपले चरण ठाकूरजी, दोन्ही अध्यक्ष आनंदराव आणि मनोहरराव आणि सर्वच कार्यकर्ते, आपला पूर्ण कोर ग्रुप, सर्वांचेच नाव आता मी या ठिकाणी घेऊ शकणार नाही. आपले कोठेकरजी, आपले संघटन मंत्री यांनी खूप प्रचंड आम्ही या ठिकाणी सर्वांनी मेहनत केली. अशोकराव मानकरजी आहेत. यावेळी देवेंद्रजी या जिल्ह्यातले आपले सर्व कोर ग्रुपचे जिल्ह्याचे नेते, तालुक्याचे नेते, म्हणजे एवढी एकसंघ भाजपा, कुणी कार्यकर्ता घरी बसला नव्हता. सर्व जुने नवीन कार्यकर्ते एकत्रितपणे काम करत होते, राबराब मेहनत करत होते, जीवाचं रान करत होते. या ठिकाणी रात्रंदिवस थंडीमध्ये फिरत होते. एक एक वाजता दोन दोन वाजेपर्यंत आमचा कोर ग्रुप बसत होता आणि यातनं मला दोन दोन वाजायचे तेव्हा 2 वाजता आमची बैठक व्हायची. खरं तर खूप मेहनत केली आहे. खरं तर आपल्यावर प्रचंड विश्वास या जनतेने केला आहे. आता जबाबदाऱ्या वाढल्या आहेत. 317 नगरसेवक आणि 22 नगराध्यक्ष आणि विकसित नागपूर हा जो आपण संकल्प केला त्यामुळे जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत. निवडून आलेल्या सर्व नगरसेवकाच्या फार मोठ्या जबाबदाऱ्या आहेत. नगराध्यक्ष म्हणून आपल्याला आपले शहर चांगले करायचे आहेत. सोबतच आम्ही ज्यांना तिकीट देऊ शकलो नाही त्यांची क्षमा मागणे या ठिकाणी आवश्यक आहे, कारण काही कार्यकर्त्यांना आम्ही तिकीट दिलं नाही, पण त्यांनी भारतीय जनता पार्टीचा आदेश मानून त्यांचे निवडणुकीचे उमेदवारी अर्ज परत घेतले, त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि खरं तर आजच्या निवडणुकीपासून पुन्हा आपल्याला दुसऱ्या विजयाकडे जायचं आहे. हा विजय पूर्ण विजय नाही आहे. आता आपल्याला महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारी लागायचा आहे आणि नागपूर जिल्ह्यातल्या कमीत कमी 200-250 पदाधिकाऱ्यांनी नागपूर महानगरपालिकेच्या तयारीकरता आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. एवढंच नाही तर नागपूर जिल्हा परिषदच्या निवडणुकीचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी आता तयारी करायची आहे. आणि देवेंद्रजी, मी आपल्याला विश्वास देतो, जसं नागपूर नगरपालिकेमध्ये आम्ही या ठिकाणी उच्चांक गाठला आहे, तो तसाच उच्चांक नागपूर जिल्हा परिषदचा अध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच होईल, महायुतीचा होईल. आणि आम्ही 2/3 बहुमताने नागपूर जिल्हा परिषद निवडून आणू, 51% मतं घेऊन निवडून आणू. आणि जसं आता आपण या ठिकाणी आम्हाला संबोधित करताय तसंच जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी बोलवाल आणि आमचा सर्वांचं अभिनंदन आपण कराल, कारण आम्ही तशी तयारी केली आहे, आम्ही या ठिकाणी तयारी लागलेलो आहे. खरं तर मी जास्त वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगतो की आपल्याला आता सर्वांना मिळून पुढच्या काळामध्ये नागपूर जिल्ह्याच्या विकासाकरता काम करायचं आहे. व्यासपीठावरचे नेते, खाली उभे असलेले सर्व नेते, आपण सर्व नेते या ठिकाणी बसलेले प्रमुख जबाबदार पदाधिकारी आहोत, कार्यकर्ते आहोत, आपल्या सर्वांना मिळून आता जो जिल्ह्याचा विकासाचा संकल्प आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विजयाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी देवेंद्रजी, आम्ही प्रयत्न केला काटोल जिंकण्याचा, पण त्या ठिकाणी थोडा आम्ही कमी राहिलो, आपले नगरसेवक निवडून आले.
मोहप्यामध्ये काही 60-68 मतांनीच आम्ही या ठिकाणी 58 मतांनी आम्ही पराभव झाला. 10 नगरसेवक आले पण तिथे थोडा पराभव झाला. आम्ही रामटेकमध्ये आणि पारशिवनीमध्ये तर या ठिकाणी चर्चा करूनच लढलो आहे, त्यामुळं काही प्रश्न नाही. आणि त्यामुळं निश्चितपणे एक मोठं यश या ठिकाणी मिळालं आहे. मला विश्वास आहे की आपण आज आमच्या नागपूर जिल्ह्याकरता, आपल्या नागपूर जिल्ह्याकरता या जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून जास्तीत जास्त विकसित जिल्हा करण्याकरता प्रचंड मदत आम्हाला कराल एवढी आशा अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं.
ज्यांच्या नेतृत्वामध्ये जिल्ह्यामध्ये आपण अतिशय चांगला विजय संपादित केला ते आपले जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी, आपले बिनीचे शिलेदार असलेले सन्माननीय आमदार आशिष देशमुखजी, समीर मेघेजी, चरणसिंग ठाकूरजी, आपले दोन्ही अध्यक्ष या ठिकाणी आनंदराव राऊत आणि मनोहर भाऊ, त्याचप्रमाणे माननीय डॉक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्व माजी आमदार आणि उपस्थित सर्व नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगरसेवक, आपले सर्व पदाधिकारी, या निवडणुकीमध्ये निवडणूक प्रमुख असलेले अरविंदजी गजभिये आणि प्रदेशाकडनं ज्यांना जबाबदारी दिली होती ते प्रवीणजी दटके आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, पहिल्यांदा तर मी नागपूर जिल्हा भारतीय जनता पक्षाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये एक अभूतपूर्व अशा प्रकारचा विजय मिळवला आणि 27 पैकी 22 नगरपालिका भाजपच्या झेंड्याखाली आपण जिंकलो. आणि एकूणच आपण जर विचार केला तर जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आपल्या महायुतीच्या 24 नगरपालिका त्या ठिकाणी निवडून आल्या आहेत आणि 2 नगरपालिका आपण कमी मतांनी हरलो, पण मला असं वाटतं की अतिशय उत्तम अशा प्रकारचा निकाल हा आपल्याला मिळाला आहे. आणि म्हणून नागपूर जिल्ह्याच्या सर्व नगरपालिका क्षेत्रातील मतदार भगिनी आणि बंधूंचं मी त्यांचे मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी हा विश्वास भारतीय जनता पक्षावर दाखवला.
कालच्या निकालाने एक गोष्ट अतिशय स्पष्ट केली आहे की महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा पक्ष हा भारतीय जनता पक्षच आहे. आणि काल एकूणच आपली जी महायुती आहे त्या महायुतीला एकूण जे काही निवडणुका झाल्या त्यापैकी 75% नगराध्यक्ष हे आपल्या महायुतीचे निवडून आलेले आहेत. आणि आपण जर विचार केला तर जी महाविकास आघाडी होती त्यांचे एकूण सगळे मिळून 50च्या जवळपास फक्त नगराध्यक्ष आले आहेत आणि आपले 210 नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. त्यामुळे एक प्रकारे आपण या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पूर्णपणे सफाया केलेला आहे हे देखील या ठिकाणी स्पष्ट होत आहे. भारतीय जनता पक्षाचा विचार केला तर पुन्हा एकदा सर्वात जास्त स्ट्राईक रेट आपला आहे. आपण नगराध्यक्ष पदाकरता जेवढ्या निवडणुका लढलो त्यापैकी 65% आपले नगराध्यक्ष निवडून आले आहेत, हा देखील एक रेकॉर्ड आहे. दुसरं, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये भाजपने एक अजून नवीन रेकॉर्ड तयार केलेला आहे, तो म्हणजे नगरसेवक निवडून आणण्याचा. मागच्या निवडणुकीमध्ये भाजपचे 2017 साली आपणच एक नंबर पक्ष होतो, पण आपले 1500 नगरसेवक निवडून आले होते. यावेळी जवळपास 3000च्या वर नगरसेवक, दुपटीपेक्षा जास्त नगरसेवक हे भाजपचे निवडून आले आहेत. आणि 6 पक्ष, इतक्या आघाड्या, इतके अपक्ष असं सगळं असताना एकूण नगरसेवकांच्या 48% एकट्या भाजपचे नगरसेवक महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले आहेत. गेल्या 30 वर्षाचा मी स्टॅटिस्टिक्स पाहत होतो तर त्यात हा रेकॉर्ड आहे. एवढे नगरसेवक नगरपालिकेच्या निवडणुकीत कुठल्याच एका पक्षाचे आलेले नाही. त्यामुळे एक प्रकारे महाराष्ट्रातल्या नगरपालिका क्षेत्रातील नागरिकांनी आपल्या सरकारवर विश्वास दाखवलेला आहे, आपल्या कामाला एक प्रकारची पावती दिलेली आहे आणि विशेषतः देशामध्ये आपले नेते माननीय नरेंद्र मोदीजी यांनी विश्वास आणि विकास याचं जे राजकारण तयार केलेलं आहे त्याला प्रतिसाद हा प्रत्येक निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी मिळतो आहे. आणि तोच नागपूर जिल्हा असेल किंवा उर्वरित महाराष्ट्र असेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला.
साधारणपणे 18-19 तर नगरपालिका अशा आहेत की ज्या ठिकाणी बहुमत पूर्ण आपला आलाय, पण काही ना काही कारणाने अध्यक्ष आपले येऊ शकलेले नाहीत. आणि म्हणूनच मी असं म्हणेन की एक प्रचंड मोठं मॅन्डेट हे भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीच्या माध्यमातून मिळालं आहे. आपल्या NDAला किंवा महायुतीला एक मोठं मॅन्डेट मिळालेलं आहे. आज आपण नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर ज्या प्रकारे अभूतपूर्व अशा प्रकारचा विजय आपला झालेला आहे, मला असं वाटतं की हा नागपूर जिल्ह्याच्या इतिहासातही एक प्रकारे अनेक विरोधकांचे किल्ले हे पूर्णपणे उद्ध्वस्तच झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जवळजवळ सगळ्या मोठ्या ज्या नगरपालिका आहे, एक काटोलचा अपवाद सोडला तर सगळ्या मोठ्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीनं निवडून आलेलो आहोत. सावनेर सारखी नगरपालिका आहे की ज्या ठिकाणी काँग्रेस मुक्त अशा प्रकारची ती नगरपालिका आपण तयार केलेली आहे. आणि अशाच वेगवेगळ्या ज्या काही लोक ज्याच्यावर अधिकार सांगत होते असे जेवढे वेगवेगळे विरोधी पक्षाचे नेते आहेत, या सगळ्या नेत्यांच्या त्या त्या बालेकिल्ल्यांना आपल्या या सगळ्या नेत्यांनी एक प्रकारे उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यामध्ये माझ्या समोर बसलेले जे लोक आहेत, आमचे नगरसेवक, नगराध्यक्ष आणि आपले सगळे कार्यकर्ते, यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे. आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे कालपासनं मी खूप अभिनंदन स्वीकारलेलं आहे, पण या अभिनंदनाचा खरा वाटेकरी मी नाही किंवा त्याचा खरा मानकरी मी नाही. वाटेकरी नक्की आहे, पण त्याचे खरे मानकरी तुम्ही आहात. तुमच्यामुळे हे सगळं अभिनंदन, या मंचावर बसलेल्या सगळ्या नेत्यांमुळे हे अभिनंदन या ठिकाणी मला स्वीकारायला मिळत आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. हा, कामठी स्थापनेपासनं या ठिकाणी पहिल्यांदा आपण निवडून आलो आणि तो देखील मला असं वाटतं की एक रेकॉर्ड कामठीने केलेला आहे. आणि विशेषतः आपल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर बावनकुळे साहेबांनी चंग बांधला होता की आता विधानसभेचा जरा जो काही वचपा आहे, बदला नाही म्हणत मी, पण वचपा हा नगरपालिकेत काढायचा, तर तो निघालेला आपल्याला पाहायला मिळतो कामठीमध्ये. आणि एक ऐतिहासिक विजय हा कामठीने दिलेला आहे. आमच्या वाडीने पण ऐतिहासिक विजय दिलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मोठ्या फरकाने आपली सीट जी आहे 10,000च्या वर ही त्या ठिकाणी निवडून आलेली आहे. उमरेड सारखी आपली जी काही नगरपालिका आहे तिथे प्रचंड मताने आपण रामटेक जिल्हा जो आहे तो जिल्हा हा काँग्रेस मुक्त झालेला आहे आणि भिवापूर नगरपालिकाही पहिल्यांदाच आपली भाजपची निवडून आलेली आहे. आता तुम्ही इतके रेकॉर्ड केले आहेत की प्रत्येक रेकॉर्ड जर सांगायला लागलो तर माझा गोंदिया कॅन्सल करावा लागेल. आता मी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो, बावनकुळे साहेब असतील, मी असेल, आपले आमदार असतील, आपले नेते मंडळी असतील, यांच्या नेतृत्वामध्ये ही जी 27 शहर आहेत, भले आपले महायुतीचे 24 असतील, 3 आपले निवडून आले नसतील, पण 27 शहरं जी आहेत या 27 शहरांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा विकास करायची जबाबदारी ही आम्ही घेतलेली आहे. आणि त्यात आपले जे 22 शहर आहेत ते 22 शहरं मॉडेल शहरं कशी आपल्याला तयार करता येतील हा प्रयत्न आपण करू. इतरही शहरांमध्ये आपण चांगलं काम करू. आणि विशेषतः जे आपल्या प्रधानमंत्र्यांचा संदेश आहे की नागरी जीवन हे चांगलं असलं पाहिजे, त्याच्यामध्ये गुणात्मक परिवर्तन झालं पाहिजे, तशा प्रकारचं परिवर्तन आपण घडवू. तुम्ही एक चांगली सुरुवात केलेली आहे. आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे हीच सुरुवात जी आहे ती आता महानगरपालिकेमध्येही आपण त्याचं प्रतिबिंब उमटवू. महानगरपालिका जिंकू, मग त्यानंतर जिल्हा परिषद आहे त्या जिंकू. सगळीकडे हा विजयाचा आपला रथ निश्चितपणे चालू राहील. पण एक गोष्ट निश्चित आहे की कुठल्याही विजयाने आपण त्या ठिकाणी मातणार नाही, माजणार नाही, हा मात्र एक आपला संकल्प आहे. विजय हा आपल्या कामाची पावती आपण समजायची आणि अधिक चांगलं काम कसं करता येईल, अधिक लोकाभिमुख कसं होता येईल, लोकांना अधिक सोयीसुविधा कशा देता येतील या दृष्टीने आपल्याला येत्या काळामध्ये प्रयत्न करायचा आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. नागपूर जिल्ह्याने जी आमची मान उंच केली त्याबद्दल सगळ्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे, आमदारांचे, पालकमंत्र्यांचे मनापासून आभार मानतो, माजी आमदारांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देऊन माझं बोलणं संपवतो. खूप खूप धन्यवाद.